कागल शहरातील एका 24 वर्षीय उच्च शिक्षित तरुणीचा उपचार सुरू असताना रुग्णालयात मृत्यू झालाय. आद्या विश्वजित संगपाळ असं त्या तरुणीचं नाव आहे. तिच्या मृत्यूचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. कागल शहरातील सुभाष चौक इथं राहणाऱ्या आद्या विश्वजित संगपाळ या तरुणीला उपचारासाठी सुरुवातीला कागल आणि त्यानंतर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं. उपचार सुरू असताना तिचा रक्तदाब वाढला आणि रक्तातील साखर कमी झाली. त्यानंतर किडनी, लिव्हर आणि तिचं हृदयही बंद पडलं. डेंग्यू सदृश आजारामुळं आद्याचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यानंतर आरोग्य विभाग खडबडून जागा झालाय. गेल्या 2 दिवसांपासून हिवताप विभागाच्या वतीनं कागल शहरात सर्व्हे केला जातोय. कागलच्या सुभाष चौक परिसरातील 30 घरातील पाण्याचे साठे, पाण्याची भांडी यांची तपासणी केली आहे. एका ठिकाणी डेंग्यू आणि एका ठिकाणी मलेरियाच्या प्राथमिक अवस्थेतील आळ्या सापडल्या. या आळ्या नष्ट करून भागात धूर फवारणी करण्यात आली आहे. मात्र कागल परिसरात साथीची आजारजन्य परिस्थिती नसल्याचं सहाय्यक जिल्हा हिवताप अधिकारी जे. के. कांबळे यांनी सांगितलं.